सांडगेवाडी येथे अपघातात ट्रॅक्टर क्लीनर जागीच ठार, ट्रकची ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोराची धडक. सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ कराड ते तासगाव रस्त्यावर टाटा कंपनीचा ट्रक चालकाने उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत विनायक सदामते वय वर्ष बावीस, राहणार देशिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली यांचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला आहे. हा अपघात रविवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडला. या घटनेची नोंद पलूस पोलीस ठाण्यात झाली आहे.
सांडगेवाडी येथील मारुती मंदिराजवळ कराड ते तासगाव रस्त्यावर ट्रॅक्टर पंक्चर झाल्याने रस्त्यालगत उभा केलेला होता. या ट्रॅक्टरमध्ये मयत अवधूत सदामते हा झोपलेला होता. यावेळी ट्रक कुंडलवरून सांगलीकडे निघालेला होता, तर ट्रॅक्टर हा बगॅस भरून पलूसवरून देशिंग गावच्या हद्दीत असणाऱ्या जॉली बोर्ड फॅक्टरीकडे येत होता. यावेळी टाटा कंपनीचा ट्रक या ट्रकवरील अज्ञात चालकाने उभारलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक मारली. अपघात इतका गंभीर होता की ट्रकने जोरदार धडक मारल्याने ट्रॅक्टर रस्त्यावरून बाजूच्या शेतामध्ये जाऊन पडला. या अपघातामध्ये ट्रॅक्टरवरील क्लीनर अवधूत सदामते ठार झाला. अपघातानंतर ट्रक चालकाने घटनास्थळावरून पलायन केलं. याबाबत ट्रक चालकाविरुद्ध पलूस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद महादेव शिवाजी चव्हाण वय त्रेचाळीस, व्यवसाय चालक, राहणार लक्ष्मीनगर पलूस यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.